मध्य प्रदेशातील बुऱ्हाणपूर येथील रहिवासी एका 32 वर्षीय विवाहितेला एका तरुणाने आपल्या सोबत तिला मनुदेवी येथील दर्शन घेण्यासाठी घेऊन जातो असे सांगून घेऊन गेला आणि परतीच्या वाटेवर येत असताना चुंचाळे जवळील शेतविहिरीजवळ तिला थांबवले. आपण इथे पाणी गिनी पिऊ असे सांगितले. पाणी पिल्यानंतर बघ विहिरीत किती पाणी आहे असे तिला दाखवू लागला आणि थेट या 32 वर्षीय महिलेला विहिरीत त्याने ढकलून दिले आणि वरतून दगड टाकून तो तेथून फरार झाला. ही घटना रविवार दिनांक 26 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजता घडली होती. तेव्हापासून सदर महिला विहिरीत होती. या महिलेने सोमवार दिनांक 27 जानेवारी रोजी आरडाओरड केल्याने नागरिकांच्या हा प्रकार निदर्शनास आला. त्यांनी पोलिसांना बोलवलं. सदर महिलेला तेथून काढून yawal ग्रामीण रुग्णालयात आणले. yawal ग्रामीण रुग्णालयात प्रथम उपचार करून या महिलेचा हात आणि पाय फ्रॅक्चर असल्याने तिला सोमवार दिनांक 27 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजता yawal येथून जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आले असून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मध्य प्रदेशातील बुऱ्हाणपूर येथील बालाजी मंदिर माजनपेठ भागातील रहिवासी उमा रविकांत चमखाने वय 32 वर्ष ही महिला लालबाग येथे एका भोजनालयामध्ये काम करते. त्याच भोजनालयामध्ये सलमान पठाण नामक तरुण राहणार पातोंडा लालबाग हा काम करतो. या दोघांमध्ये प्रेमसूत जमले आणि या सलमान पठाणने उमा चमखाने हिला रविवार दिनांक 26 जानेवारी रोजी सांगितले की आपण मनुदेवीचे दर्शन घ्यायला जाऊ. ते दोघे मोटरसायकलवर मनुदेवी येथे पोहोचले. yawal तालुक्यातील आळगाव गावाजवळ मनुदेवी येथे दर्शन घेतल्यानंतर ते तेथून परत येत असताना चुंचाळे शेतशिवारात sakali गावातील रहिवासी प्रकाश जैन यांच्या शेताजवळ ते थांबले. नाश्ता पाणी केल्यानंतर आपण विहिरीवर पाणी गिनी पिऊ असे सांगत दोघे विहिरीजवळ थांबले होते. दरम्यान सलमान पठाण हा उमा चमखाने हिला सांगू लागला की बघ विहिरीमध्ये किती पाणी आहे. तेव्हा उमा चमखाने ही विहिरीतलं पाणी बघत असताना त्याने तिला विहिरीतच ढकलून दिले आणि ती विहिरीत कोसळल्यानंतर या सलमान पठाणने वरतून तिच्या अंगावर दगड टाकले आणि तो तेथून निघून गेला. ही घटना रविवारी घडल्यानंतर रात्रभर सदर महिला विहिरीतच होती. ती सकाळी आरडाओरड करायला लागली. सोमवार दिनांक 27 जानेवारी रोजी सकाळी या शेतात चेतन भिका पाटील हा गेला होता. त्याला महिलेचा आवाज विहिरीतून आला. त्याने तातडीने गिरळगाव येथील पोलीस पाटील अशोक पाटील यांना माहिती दिली. अशोक पाटील यांनी yawal पोलिसांना माहिती दिली. yawalचे पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली घटनास्थळावर पोलीस हवालदार मोहसिन खान हे पथकासह दाखल झाले आणि त्यांनी या महिलेला विहिरीतून बाहेर काढले. महिलेचा एक हात आणि एक पाय फ्रॅक्चर झाला आहे. तिला तेथून yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले. yawal ग्रामीण रुग्णालयात डॉक्टरांनी प्राथमिक उपचार केला, मात्र तिचा हात आणि पाय फ्रॅक्चर असल्याने तिला पोलिसांनी जाबजबाब घेतल्यानंतर जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवले. दरम्यान पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर, हवालदार वासुदेव मराठे, पोलीस हवालदार मोहसिन खान यांनी महिलेचा जाबजबाब घेतला. 170 फूट खोल विहिरीत पडल्यानंतर या महिलेच्या हाताला आणि पायाला जबर दुखापत झालेली आहे आणि सदर महिलेला आता उपचाराकरिता जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आले आहे. तर या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. हा, नाव काय?
पाहिजे का अजून?
हा, नाव काय तुमचं?
उमा.
हा, पूर्ण नाव?
उमा रवी तमखडे.
हा, वय किती आहे?
23.
23. काय झालं होतं तुमच्यासोबत?
एक आत्मा होता पाठवण्याचा.
पातोंड्याचं. काय नाव?
सन्मान.
हा, काय झालं मग?
त्यानं तुम्ही आपण मंदिरवर जाऊ म्हणे.
हम्म, हम्म.
तर मी ते विहिरीमध्ये पाणी प्यायले, नाश्ता पाणी करायला गेले ते.
हम्म, हम्म.
पाणी काढायला लागले होते, त्यांना लुटून दिलं म्हणजे.
अच्छा, तुम्ही त्याचं कसं तुमचा परिचय?
हॉटेलमध्ये काम करत होते.
असं आहे का?
हं.
बरं, तुम्हाला काय सांगून नेलं होतं त्यांनी तिथून त्या विहिरीकडे?
त्यानं काही सांगून नाही दिलं बरी, तो म्हणे पाणी काढ म्हणे प्यायले.
हां हां हां
आणि लोटून दिलं आणि चाललं गेलं, तर वरून दगड मारत होता तो.
वरतून?
हां.
केव्हा झाली ही घटना?
12-1 वाजता.
रविवारी का?
काढली ना?
हा, बालदे.
रविवारी, हो, ठीक आहे, ठीक आहे. मग आज सकाळी सोमवारी तुम्हाला कोणी काढलं मग तिथून? तुम्ही आराळ मारल्या का विहिरीतून?
हा, आरे मारला.